पुळ गावात एक साधारण तेराशे चौदाशे बागीची काय वस्तू झाली आता आम्हाला ऑक्टोबर याची छाटणी घेतो मे च्या तेरापासून पाऊस आहे बेड जी मुळीच काम करत नाही त्यामुळे त्याच्यामध्ये जे आमच्या काडीमध्ये जे स्टोरेज झालेला आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळच फळ येऊ शकत नाही आमची पंचनामे करा पंचनामे कर, पंचनामे करायचं त्यांचं आता होती पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात आता पुळुस गावात प्रामुख्यानं दीड हजार एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे ह्या पिकात आता पंचनामे चालवते ऊसाची लागण उसाची लागण आणि कांद्याची पंचनामे चालू आहे तर सरसकट ह्या पिकांची पंचनामे सांगितलं सरसकट द्राक्ष ऊस कांदा तू सगळ्याचे सरसकट पंचनामे पण आता काय झाले माहित काय केली सौ बड आणि नदी असा त्यांनी हे काढलं आहे आर काल आता म्हणून काय करा सरसगड करा सगळ्या आला आता आता काढला पंढरपूर पंढरपूर नसेल पुढे फक्त बाकीचं काय नाही मी आता त्यांना सांगते कारण का पाऊस एवढा सरसकटच केलं पाहिजे ते, ते, ते फक्त ओढा एक तर एवढं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आहे आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटी तटी केल्या तर आम्हाला ते मान्य नाहीये तर सरसकट ते फक्त नामे झाले पाहिजेत असे वड्याचं पाणी बी शिरले असो वस्तीने गोरांच्या कोट्यात बिन ते पाहता मला सांगा पाऊसच एवढा पडलाय आहे वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे मग तुम्ही ओढे नाले ही अट कस कसं ठेव म्हणून